छावाच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्र्यांच्या निषेधात राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंच्या अंगावर पत्ते फेकलेले होते. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष तटकरे हे शासकीय निवासातून बाहेर पडताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी त्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. कोकाटेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी याचा जाब तटकरेंना विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र जाब विचारताना तटकरेंच्या अंगावर त्यांनी पत्ते फेकलेले होते. त्यामुळेच या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आल्याचं आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय. तटकरेंच्या पत्रकार परिषदेतच गोंधळ झालेला आहे. राष्ट्रवादी आणि छावाचे कार्यकर्ते भिडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोकाटेंचा रमी गेम खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता सकाळपासून आणि कोकाटे रमी गेम खेळत होते त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तटकरेंना या सगळ्या प्रकाराचा जाब विचारण्यात आला. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हा जाब विचारला आणि हा जाब विचारताना त्यांनी पत्ते तटकरेंच्या अंगावर फेकलेले होते. मात्र त्यानंतर हा गोंधळ झालाय, कारण ज्यांनी हे पत्ते तटकरेंच्या अंगावर फेकले होते त्यालाच बेदम मारहाण करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण केली. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे छावा संघटनेचे कार्यकर्ते जाब विचारतायत तर दुसरीकडे या छावा ज्यांनी जाब विचारला त्या कार्यकर्त्यांना मारहाण होतीये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून. आणि या संदर्भात ताजा अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी वैभव. वैभव, नेमकं काय घडतंय?
नक्कीच रुबीना, आपण जर पाहिलं तर छावाच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्र्याच्या निषेधामध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद संपल्यानंतर त्यांच्या अंगावर पत्त्या फेकून कृषी मंत्र्याचा राजीनामा घेण्याची मागणी केली होती. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि ते तिथून निघून गेले. त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रेस्ट हाऊसमध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते एकत्र थांबले होते. त्यासोबत छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते थांबले होते. त्यांना अचानक मध्ये येऊन बेदम त्यांना मारहाण करण्यात आलेलं आहे. त्यांना जे घाडगे आहेत त्यांना बेदम मारहाण झाल्यामुळे त्यांना आता दवाखान्यात घेऊन गेलेले आहेत. आपण जर पाहिलं तर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा मागितला होता, त्यांच्या अंगावर पत्ते फेकले. याचाच राग जे आहे ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आला आणि त्यांनी हे मारहाण केलेले आहे.
निश्चित वैभव, अगदी अगदी बर वैभव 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 तुमच्याकडे येतेच आहे.
आम्ही तुमच्या कार्यक्रमामध्ये असा गोंधळ घालतो का, असा प्रश्न त्याने यावेळी.
विद्या चव्हाण आपल्या बरोबर जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, कोकाटेंचा एक व्हिडिओ सकाळपासून व्हायरल होत होता ज्यात ते रमी गेम खेळत होते आणि याचा जाब छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंना विचारला, मात्र जाब विचारताना त्या कार्यकर्त्यांनी तटकरेंच्या अंगावर पत्ते फेकले होते आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यांनी मारहाण केली आहे.
नाही, असं मारहाण करणं अगदी चुकीचं आहे. कारण एक तर लोक संतप्त झालेत. विधान सभेचं अधिवेशन नुकतंच संपलेलं आहे. त्या अधिवेशनात लोकांच्या हाती काही लागलेलं नाहीये आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढतायत. परंतु आणि कृषी मंत्री जे आहेत ते चक्क पत्ते खेळताना आपण बघितलेलं आहे आणि हे अतिशय निषेधार्ह आहे. याचा जाब खरं तर तटकरे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, तर त्यांनी ताबडतोब विचारलं पाहिजे. आणि आज आतापर्यंत अनेक चुका त्या कोकाट्यांकडनं झालेल्या आहेत. एकच चूक नाहीये की बाबा एखादी चूक आणि मग माणूस सुधारला, तसं नाहीये. शेतकऱ्यांविषयी काहीही कणव नसलेला माणूस सुटाबुटात फिरतो आणि सभागृहामध्ये कोण प्रश्न काय विचारतंय, आमदार कशावर बोलतायत ह्याच्यावर लक्ष न देता तो तिकडे पत्ते आणि ते बघत बसले रमी वगैरे. म्हणजे हे असं गेम्स वगैरे तर म्हणजे भयानक आहे हे सगळं.
निश्चित, अगदी हा
आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मारहाण केली ती बरोबर नाहीये. प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे याचा जाब विचारण्याचा, तसा ते जाब विचारत होते.
निश्चित. विद्यार्थी तुम्ही असेच जोडलेले राहा, आपल्या बरोबर सूरज चव्हाण देखील जोडले गेलेले आहेत. सूरजजी, अशा पद्धतीची मारहाण करण्यात आली कारण कोकाटेंच्याच व्हिडिओचा जाब विचारला जात होता तटकरेंना.
हे काय झालं त्या ठिकाणी मी स्वतः उपस्थित होतो.
हा
पत्रकार तटकरे साहेबांची पत्रकार परिषद चालू असताना ते आम्हाला सांगितलं आमचं मागणीचं पत्र आहे, आमच्या अध्यक्षावरती जाणीवपूर्वक पत्तेफेक, शिवीगाळ कर अशा पद्धतीचं वर्तन त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्याकडनं झालं. त्याला प्रत्युत्तर म्हणून आमच्या पदाधिकाऱ्याकडनं दिलं गेलेलं आहे. जर कुणी येऊन आमच्या प्रदेशाध्यक्ष किंवा पक्षाच्या नेतृत्वावर अशा पद्धतीची शिवीगाळ करेल, अंगावर काही करेल, संविधानिक पद्धतीने काय आंदोलन करायचे आहेत, मागण्या आहेत ते त्यांनी मांडल्या पाहिजे होत्या, परंतु जाणीवपूर्वक पक्षाची प्रतिमा, नेतृत्वाचं हनन होण्यासाठी त्यांनी केलेलं कृत्य आहे. आणि आमच्या पदाधिकाऱ्याच्या प्रतिक्रियेनं साहजिकच होतं, कोणी येऊन आमच्या पक्षाच्या नेतृत्वावर अशा पद्धतीचं वर्तन करेल तर त्याला उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं जशास तसं दिलं जाईल.
निश्चित. विद्यार्थी तुम्ही आहात आणि सूरज चव्हाण यांनी म्हटलेलं आहे की अशा पद्धतीचं जे कोणी वर्तन करेल त्याला निश्चित उत्तरं दिली जातील.
नाही नाही, जशाच तसं उत्तर दिलं जाईल म्हणजे काय?
हा
तुमचे मंत्री काम करत नाही, त्यांनी काम नको करायला शेतकऱ्यांसाठी, आणि ते तिकडे सभागृहामध्ये कशासाठी येतात, कशासाठी येतात ते? आणि आतापर्यंत काय कृषी मंत्र्याची पहिली चूक नाहीये ही, अनेक चुका झालेल्या आहेत आणि तरी सुद्धा काहीही बदल होत नाही. तुमच्याकडे चांगली माणसं नसतील तर आमच्याकडे द्या, आम्ही करतो. शेतकऱ्यांसाठी एवढ्या आत्महत्या होत आहेत महाराष्ट्रामध्ये, काहीही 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 काम होत नाहीये. आणि हे अध्यक्षांना सांगण्याचा प्रयत्न केला, माणूस बोलताना चर्चा करताना चिडतो, त्याचा संताप होतो की अशा प्रकारे कृषी खात्यामध्ये जे तुमचे कृषी मंत्री आहेत ते तिथे गेम खेळत बसलेले आहेत आणि मोबाईलवरती. खरं तर हे सगळं इतकं चीड आणणार आहे की याची चीड तर अजितदादांना आली पाहिजे, याची चीड तटकरेंना आली पाहिजे, याची सूरज चव्हाणांना आली पाहिजे.
अगदी सूरजजी, अगदी अगदी. विद्याताई एक मिनिटासाठी, अगदी अगदी काही सेकंदांसाठी थांबवते. सूरजजी, हा व्हिडिओ पुन्हा एकदा स्क्रीनवर पाहताय आणि या स्क्रीनवर तुम्ही सुद्धा त्या कार्यकर्त्याला मारहाण करताना दिसताय.
हो, मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. आमच्या पक्षाच्या नेतृत्वावर जर कोणी येऊन अशा पद्धतीचे शिवीगाळ करत असेल, पत्ते फेकत असेल तर आम्ही काही साधू संत नाही की ऐकून घ्यायला, त्यांच्या हे करायला. आमच्याही प्रतिक्रिया उमटणारच ना.
पण तुम्ही हा
तुम्हाला संविधानिक पद्धतीनं मागणी करा, संविधानिक पद्धतीनं आंदोलन करा.
हा
तुम्ही शिवीगाळ काय करता येऊन त्या ठिकाणी? शिवीगाळ करायला जर अशा पद्धतीचा हा महाराष्ट्रामध्ये चालेल तर जशा तसं उत्तर दिलं जाईल.
म्हणजे त्यांनी जाब विचारला म्हणून ही मारहाण झाली असं म्हणायचं का सूरजजी?
जाब विचारला म्हणून नाही, शिवीगाळ केली म्हणून मारहाण झालेली आहे. जाब विचारायला संविधानिक पद्धतीनं त्यांनी आंदोलन करू द्या, जाब विचारू द्या, त्याला आम्ही सक्षम आहोत उत्तर द्यायला. पण जर कोणी आमच्या नेतृत्वावर येऊन खालच्या पातळीवर बोलत असेल तर जशा तसं उत्तर देण्याची तयारी आमची पण आहे.
विद्याताई, आपण जर हा व्हिडिओ पाहिला असेल तर सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, मात्र संविधानिक पद्धतीने त्यांनी विचारलं नव्हतं असं सूरजजी म्हणताय.
इथे मी बघतेय तिथे तटकरे साहेब हात जोडून त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेत आहेत, संजय बनसोडे आहेत ते सुद्धा ऐकून घेत आहेत, ते शांत आहेत, त्यांचे सिक्युरिटीवाले शांत आहेत, ते माणसं चिडून विचारतायत, त्यांना विचारायचं त्याचं उत्तर मिळालं पाहिजे ना. पण म्हणून काय त्यांच्या अंगावर पत्ते फेकले, काय काळी शाई फेकलेली नाहीये आणि काय मारलेलं नाहीये, तर तुम्ही का मारहाण करताय? पण आता हा शेतकऱ्यांचा असंतोष वाढत जाणार आहे दिवसेंदिवस, तेव्हा राष्ट्रवादीने लवकरात लवकर याची दखल घेतली पाहिजे आणि अजितदादा ते घेतील. मी निश्चितपणे मला खात्री आहे की अजितदादा ह्याच्यावरती मार्ग शोधून काढतील. आता याच्या पुढे या कोकाट्यांना संधी मिळणार नाही. कोकाट्यांना 2 वर्षाची शिक्षा पण सुनावलेली आहे कोर्टामध्ये, तेव्हाच खरं तर कोकाट्यांना बाजूला करायला पाहिजे होतं. काय चांगले लोक नाही आहे त्यांच्याकडे की ज्यांना शेतीची जाण आहे, ज्यांनी काहीतरी काम केलंय, अशा लोकांना द्या ना तुम्ही. हे काय चाललेलं आहे? ही वेळ तुमच्यावर काय येते? ही वेळ तुमच्यावर येऊ नये असं वाटत असेल तर तुमच्या कृषी मंत्री ताबडतोब बदला, त्याला चांगलं कोणीतरी माणूस द्या ज्याला शेतीचं नॉलेज असेल. अहो तुम्ही sharad पवारांच्या तालमीत तयार झाले.
ऐकताय का सूरजजी?
sharad pawar प्रत्येक वेळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बघतात काय नुकसान झालंय काय नाही. तुम्ही असे पवार साहेबांच्या हाताखाली शिकलेली माणसं जरी तुम्ही वेगळा पक्ष काढला असला तरी शेतकऱ्यासाठी कसं काम करतात हे माहिती आहे तुम्हाला.
अगदी अगदी विद्याताई, सूरजजी, अगदी अगदी तुम्ही या सगळ्या कार्यकर्त्यांसोबत तुम्ही सुद्धा मारहाण करतायत आणि जा विचारला तर मारहाण होणार, हे कितपत योग्य आहे?
मी अजूनही आपल्याला परत एकदा सांगतो, तुम्ही वेगळ्या पद्धतीने या विषयाला मोड देऊ नका. मी म्हणतोय त्या ठिकाणी शिवीगाळ केली म्हणून आम्ही त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे. कुणीही त्या ठिकाणी जाब विचारला म्हणून मारहाण नाही केलेली.
हा
आम्ही संविधानिकपणे काम करणारी लोक आहोत. त्या ठिकाणी जर आमच्या नेतृत्वावर येऊन खालच्या पातळीवर कोणी शिवा देत असेल तर आम्ही ऐकून घ्यायला थोडे साधू संत आहोत.
बरं सूरजजी, निश्चित सूरजजी, सुषमा अंधारे देखील आपल्या बरोबर जोडल्या गेल्या. सुषमाताई, छावा संघटनेनं तटकरेंच्या अंगावर पत्ते टाकून त्यांना जा विचारलेला होता कोकाटेंच्या व्हिडिओ बद्दल, मात्र त्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली आहे.
नाही, आता लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन करू शकणार नाही आणि आंदोलन करणाऱ्यांना अशा पद्धतीच्या मारहाणी होतील किंवा मग त्यांना जनसुरक्षा विधेयकाचा बडगा दाखवत त्यांचे आवाज बंद केले जातील.
सूरज चव्हाण म्हणतायत नेत्यांना बोलल्यावर राग येतो हे मी समजू शकते, नेत्यांच्यासाठीचा राग आपल्याला असह्य होतो हे सुद्धा मी समजू शकते. मात्र या सगळ्यांच्या निमित्ताने एक गंभीर गोष्ट आपल्याकडे घडत आहे, ती ही की याच्या आधी असा कधी काही गोंधळ झाला, कधी वाद झाले, राडे झाले तर किमान लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे समर्थक सहकारी म्हणायचे की नाही आपला गैरसमज झालाय, अशी घटना घडलेली नाही. आता मात्र ठामपणे लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे समर्थक हे सांगतात की होय आम्ही केलंय, काय करायचंय करून घ्या. मग तो नितेश राणे असेल, पडळकर असेल किंवा आत्ताची ही घटना असेल. थोडक्यात काय, सरकार पक्षातले लोक आमच्याकडे सत्ता आहे तर आम्ही काहीही करू शकतो, हे नॅरेटिव्ह छान पेरत आहेत आणि हे नॅरेटिव्ह पेरल्यामुळे सामान्य लोकांना वाटेल की आता हा न्याय आपल्यासाठी राहिलेला नाही.
निश्चित, अगदी अगदी. धन्यवाद सुषमाताई. सुषमा अंधारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आपल्या बरोबर जोडले गेले होते. सूरज चव्हाण आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. सूरजी धन्यवाद. आणि विद्याताई चव्हाण देखील आपल्या बरोबर जोडले गेलेले होते. विद्याजी खूप खूप धन्यवाद. एकूणच जर आपण पाहिलं तर तटकरेंच्या अंगावर पत्ते फेकल्यानं हा राडा झालाय.